नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या बहिणींची अजून ई केवायसी झालेली नाही त्याबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहित असेल तर आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी ट्विट केलं होतं की अठरा नोव्हेंबर पर्यंतच तुम्ही ई केवायसी करू शकता. तर बहिणींनो, ही तारीख वाढवण्यात येऊ शकते. तर बहिणींनो, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची, त्यांनी काय करायचं आहे, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणींनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच दिव्य मराठीवर एक मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेसाठी, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ते मी पुरावे सहित क्लिअर करणार आहे. तर कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये आणि हा व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ज्या बहिणीची केवायसी नाही झाली तसेच ज्या बहिणीची केवायसी झाली त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तसेच सतराव्या हप्त्याबद्दल एक नवीन अपडेट पण आलेले आहे, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तर व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ठीक आहे बहिणींनो, तसेच बहिणींनो सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे बहिणींनो, सोळाव्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. जर तुम्हाला कोणत्याही चॅनलवर असा व्हिडिओ दाखवत असेल आज सोळा हप्ता येणार आहे, उद्या सोळा हप्ता येणार आहे, तर बहिणींनो अशा खोट्या बातम्या देणाऱ्या व्हिडिओ पासून लांब राहा. तुम्हाला अजून विनंती आहे, आता सोळा हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. ठीक आहे बहिणींनो, तर कोणत्या कोणत्या बहिणीला सोळा हप्ता भेटला आहे त्या बहिणीला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचंय, जिल्ह्याचं नाव सांगायचंय आणि कधी आलाय ते पण सांगायचंय. ठीक आहे बहिणींनो, तसेच ज्या ज्या बहिणीला सोळा हप्ता नाही आला त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचंय आणि त्या बहिणीला पंधरा हप्ता भेटला आहे का आणि डीबीटी ऍक्टिव्ह असून पण ज्या बहिणीला सोळा हप्ता नसेल आला तर त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि कारण मी याद्या बनवत आहे बहिणीनो, आपण सरकारकडे मागणी करणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, बहिणीनो वेळ न वाया घालता आपण आपल्या व्हिडिओला चालू करूया. बहिणीनो, तुम्हाला इथं दिसत असेल दिव्य मराठीवर बातमी आलेली आहे. काय आलेली आहे बहिणीनो? लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी महत्वाची बातमी, केवायसी अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर, परिस्थिती पाहून मुदत वाढ देण्याचा निर्णय आदिती तटकरे. ही मुदत वाढवण्यात येऊ शकते. त्यांनी बघा लास्टला काय लिहिलेलं आहे, आदिती तटकरे म्हणजेच आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांच्याकडनं नवीन अपडेट येऊ शकते येणाऱ्या एक दोन दिवसात, असं दिव्य मराठीवर आलेलं आहे बहिणीनो. तर ज्या पण बहिणीची केवायसी झाली नाही तर बहिणीनो कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये. ठीक आहे बहिणीनो, जर मुदत वाढ नाही झाली तरी पण बहिणीनो मी आहे, मी तुम्हाला सांगणार केवायसी कशी करायची, कोणती स्टेप फॉलो करायची. ठीक आहे बहिणीनो, बहिणीनो ही तुमच्यासाठी एक मोठी खुश खबर आहे. लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी मुदत वाढ होऊ शकते. असं नाही की फक्त अठरा नोव्हेंबर पर्यंतच तुम्ही केवायसी करू शकता, परिस्थिती बघून ते मुदत वाढ करणार आहेत असं दिव्य मराठीवर आलेलं आहे. अजून पण आलेलं आहे बहिणीनो, तुम्हाला इथे दिसत असेल अजून काय आलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. परिस्थिती पाहून मुदत वाढ देण्याचा निर्णय. एकूणच लाडकी बहीण योजने योजनेअंतर्गत राज्यातील एकूण एकूणच लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील लाखो महिलांना दिलासा देणार हा टप्पा असला तरी केवायसी प्रक्रिया पूर्ण न झाल्याने काही लाभार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. मात्र सरकार परिस्थिती पाहून मुदत वाढ देण्याचा निर्णय घेऊ शकते.
अशी शक्यता आदिती तटकरे यांच्या विधानातून व्यक्त केली आहे. त्यामुळे येत्या काहीच दिवसात या संदर्भात सरकारकडून महत्त्वाचा निर्णय जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे. म्हणजे येणाऱ्या काहीच दिवसात तुम्हाला कळून जाईल की ही या लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी मुदत वाढ होणार आहे का. तर बहिणीनो, कोणत्याही बहिणीने काळजी करायचं नाहीये. बहिणीनो, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे हे मुदत वाढ देऊ शकतात. मुदत वाढ देण्याचा निर्णय केला तर बहिणीनो कोणती बहीण वंचित राहणार नाही या लाडकी बहीण योजनेसाठी. ठीक आहे बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्या बहिणीने त्या बहिणीची अजून केवायसी झालेली नाहीये, त्यासाठी ही मोठी अपडेट आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच जे काही आपल्या मागण्या होत्या, आपण सरकारकडे मागण्या करत होतो की ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांनी केवायसी कशी करायची, तर बहिणीनो त्यांच्यासाठी बातम्यामध्ये खूप चर्चा चालली आहे. या बहिणीसाठीच बातम्यामध्ये भरपूर चर्चा चाललेली आहे आणि आपण रोज व्हिडिओ बनवायचो. तर बहिणीनो, हा सरकार हा प्रश्न आता बातम्यामध्ये पसरला आहे. तसेच येणाऱ्या काही दिवसात यावर सुद्धा तुम्हाला एक नवीन अपडेट भेटायला दिसेल, नवीन तिथं तुम्हाला ऑप्शन दिसेल. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, एक महत्वाची गोष्ट अशी आहे बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी फर्स्ट स्टेप करून घ्यायची आहे. तीन स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये लाभार्थ्याचा आधार कार्ड टाकतो, दुसऱ्या स्टेपमध्ये वडील किंवा पतीचा आधार कार्ड टाकतो, तिसऱ्या स्टेपमध्ये आपण होय की नाही सिलेक्ट करून ई केवायसी सक्सेसफुली सबमिट करतो. पहिली जी स्टेप आहे जिथं आपण लाभार्थ्याचा आधार कार्ड टाकतो, ती स्टेप प्रत्येक बहिणीने करून घ्यायची आहे. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्या बहिणीने फर्स्ट वाली स्टेप करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, दुसरी स्टेप कधी करायची, कशी करायची ते मी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात कळवेन. ठीक आहे बहिणीनो, पण ही पहिली जी स्टेप आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यावर आता त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे की आदिती तटकरे त्यांनी शेवटीला लिहिलेलं आहे. तर म्हणजेच येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला तिथं अपडेट दिसायला भेटणार आहे. तर कोणतीही बहीण काळजी करणार नाही. ठीक आहे बहिणीनो, तर सतराव्या हप्त्याबद्दल काय अपडेट आलेले आहे तुम्हाला इथं दिसत असेल. सतराव्या हप्त्यामध्ये काय आलेले बघा. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता. दुसरी दिव्य मराठीवरच आलेले आहे बहिणीनो. जर तुम्ही बातमी बघत असाल तर बहिणीनो हे बातमीवर आलेलं आहे. महिलांमध्ये आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबतही उत्सुकता आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे उशिरा जमा झाला होता, त्यामुळे अनेकांना नोव्हेंबरचा हप्ता वेळेवर मिळेल का याबाबत शंका व्यक्त होत आहे. शासनाच्या सूत्रानुसार केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेल्या महिलांनाच पुढचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे उर्वरित लाभार्थ्यांना शक्य तितक्या लवकर केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बघा बहिणीनो, सर्वात महत्वाचा अपडेट, सर्वात महत्वाची अपडेट इथं दिलेली आहे. ज्या बहिणींची केवायसी झाली आहे त्यांनाच पुढचा हप्ता भेटणार आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बहिणीनो बहिणीनो ही एक मोठी अपडेट आलेली आहे. तर बहिणीनो, ई केवायसी झाल्याशिवाय सतरावा हप्ता भेटणार नाही हे फिक्स आहे.
हे फिक्स आहे बहिणीनो. आणि त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की नोव्हेंबरचा हप्ता उशीर झालाय बहिणीनो, ते ऑक्टोबरचा पण उशीर झाला होता, ऑगस्टचा पण उशीर झाला होता. पण बहिणीनो आता ई केवायसी झाल्यानंतर ही ही अडचण तुम्हाला होणार नाही. एकदा ई केवायसी झालं तर बहिणीनो कोणताही हप्ता तुम्हाला उशिरा भेटणार नाही. हे मी तुम्हाला आज सांगतोय, तुम्ही नोट करून घ्यायचंय, रेकॉर्डिंग करून ठेवायचे बहिणीनो. ठीक आहे. ई केवायसी करण्याचा त्यांचा हाच हेतू होता की बऱ्याच बहिणीला उशिरा हा हप्ते भेटत आहे, काही विरोधक आहे ते या योजनेचा लाभ तिच्यापणे या योजनेचा लाभ घेत आहे, त्यासाठी त्यांनी ई केवायसी ची मोहीम चालू केली होती. तर बहिणीनो आपल्या महिला तर बहिणीनो दिव्य मराठीवर ही अपडेट आलेली आहे आणि सरकारमध्ये आता ही चर्चा चालू आहे की ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची आणि मुदत वाढ बद्दल सुद्धा चर्चा चाललेली आहे. ठीक आहे बहिणीनो, हीच एक महत्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि प्रत्येक बहिणीने सपोर्ट करायचा आहे. तसेच ज्या ज्या बहिणीला सोळावा हप्ता नाही भेटला त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचे, स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, मी याद्या बनवत आहे, या याद्या मी पुढे जाऊन सरकारकडे याबद्दल मागणी करणार आहे. ठीक आहे बहिणीनो, ज्या बहिणीला पंधरावा हप्ता भेटलाय, डीबीटी ऍक्टिव्ह आहे, त्यांना सोळावा हप्ता भेटला भेटलाच असेल. तसेच आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, जायचंय त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचंय. लाडकी बहीण योजनेचा काही पण तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, बहिणीनो लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.